क्रमांक 12 मध्ये आज सकाळी हा जो आता आपण पाहिला बैल, हा पिसाळलेला बैल होता आणि याच्यामुळे बऱ्याचशा महिलांना, नागरिकांना त्रास होत होता. त्याच्यासाठी आपण सगळी महानगरपालिकेच्या यंत्रणा हाती लावून त्या JCBच्या व नगरपालिकेच्या यंत्रणेअंतर्गत व महाराष्ट्र विभागाच्या आपत्कालीन याच्या अंतर्गत हा बैल उचलून त्याला आता सिव्हिल हॉस्पिटल, त्याच्या जनावरांचा दवाखाना आहे, त्या ठिकाणी नेण्याचं काम केलं. हा इथंच फिरत होता, पण सध्या काही कारणास्तव तो पिसाळला असल्यामुळं आणि आता नागरिकांना त्रास देत असल्यामुळं आज याच्या मुसक्या आवळून याला आपण हॉस्पिटलमध्ये धाडत आहेत.
कुणाला काय त्रास?
त्रास म्हणजे सकाळी काही महिलांच्या अंगावर जाणे, काही पुरुषाच्या अंगावर जाणे, लेकराच्या लहान शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्याच्या अंगावर जाणे व त्याच्या भीती दहशतीमध्ये सगळा इथला एरिया होता न्यू भाग्यनगरचा आपला पंचवटी नगर, न्यू भाग्यनगर, खंडेरायाच्या पाठीमागाला पूर्ण एरिया. तर याचा आज ह्या योग्य तऱ्हेनं विल्हेवाट लावण्याचं काम केलं आपण महानगरपालिकेच्या यंत्रणा वापरून. वरी उचल, वरी उचल, थोडं टोपं वरी उचल. पुढे उचल, उचल, ह्याला.